पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बीडमध्ये राजकीय घडामोडींना वेग आलाय. महायुती आणि महाविकास आघाडीतील नेत्यांनी राजकीय मैदानात उतरून कंबर कसली आहे. अशातच बीडमधील राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येते. बीडच्या आष्टी विधानसभा मतदारसंघात भाजपला मोठा धक्का बसणार आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. आष्टी विधानसभा मतदारसंघात राजकीय उलटे वारे वाहत असल्याचं चित्र दिसत आहे. कारण एकीकडे भाजपमध्ये इन्कमिंग सुरू असताना बीडमध्ये मात्र आउटगोईंग सुरू आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार भीमराव धोंडे यांनी पक्षाची साथ सोडली. गेल्या काही दिवसांपासून ते पक्षाची साथ सोडणार असल्याची चर्चा होती, मात्र आता या सर्वांना पूर्णविराम मिळालाय. मिळालेल्या माहितीनुसार माजी आमदार भीमराव धोंडे शक्ती प्रदर्शन करत उद्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. सहकार आणि शिक्षण क्षेत्रामध्ये मध्ये मोठं योगदान असलेल्या भीमराव धोंडे यांच्या प्रवेशामुळे आष्टी मतदारसंघात भाजप आमदार सुरेश धस यांची डोकेदुखी वाढणार असल्याचं बोललं जात आहे. उद्या मुंबई येथील राष्ट्रवादी भवन येथे हजारो कार्यकर्त्यांसह प्रवेश सोहळा पार पडणार आहे. तत्पूर्वी भीमराव धोंडे यांनी भाजप आमदार सुरेश धस यांच्यावर टीकेची तोफ डागली आहे. विकास कामांमध्ये अडथळे आणत असल्याचं त्यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चाणक्य आहेत. पंकजाताई सोबत काम करणं हे माझं वय नाही, मात्र स्थानिक आमदारांच्या विरोधामुळेच मी पक्ष सोडत आहे असं भीमराव धोंडे म्हणाले. दरम्यान भी-, दरम्यान भीमराव धोंडे यांनी पक्षाची साथ सोडल्यामुळे बीडच्या आष्टीमध्ये भाजपला मोठा धक्का बसलाय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.